नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखी paneer biryani घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत, तेही एकदम सोपी पद्धत वापरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर paneer biryani बनवण्यासाठी इथे मी 2 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याचं वजनी प्रमाण 400 ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर साधारणतः 3 ते 4 पाण्याने तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी हा असाच बाजूला ठेवून देऊयात. तांदूळ एका बाजूला सोक करून ठेवलेला आहे. तर दुसरीकडे गॅसवर एका पातेल्यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे मीठ घालायचे, त्यासोबतच 1 चमचा तूप किंवा तेलसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे, ज्यामुळे मस्त असा फ्लेवर येतो बिर्याणीला. या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची नावं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही पाहू शकता. मसाले घालून झाल्यानंतर आपण जो तांदूळ सोक करून ठेवला होता ना, तो यामध्ये घालूयात. तर सगळा तांदूळ घालून झाला की हाय फ्लेमवर तांदूळ 90% तरी शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता तांदूळ घातल्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे. तर साधारणतः हाय फ्लेमवर 5 ते 7 मिनिटं लागतात तांदूळ शिजण्यासाठी. तर आता हा जो शिजवून घेतलेला तांदूळ आहे तो एका झाऱ्याच्या साहाय्याने एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, ज्यामुळे याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल. त्यानंतर पुढची प्रोसेस करूयात. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम पनीर चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. पनीरला मस्त असं मसालेदार आणि चटपटीत बनवण्यासाठी याला मसाल्यांमध्ये कोट करूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचे. त्यासोबतच 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. सगळे जिन्नस जे आहेत ते घालून झाल्यानंतर व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचे. तर दुसरीकडे एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता हे जे पनीर आहे ते आपण तेलामध्ये सोनेरी तांबूस रंगावर फ्राय करून घेणार आहोत. लो टू मीडियम हीटवर पनीरला सगळ्या बाजूने एकसारखं फ्राय करून घ्यायचे. तर आता फ्राय केलेलं पनीर जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता वळूयात मेन प्रोसेसकडे. तर त्यासाठी ज्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचे. बिर्याणीसाठी शक्यतो ज्याचा बेस जाड आहे असंच भांडं घ्यायचे. त्यानंतर तेल तापलं की 2 उभे चिरलेले कांदे यामध्ये घालायचे. त्यासोबतच 3 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून यामध्ये घालूयात. तर आता कांदा जो आहे तो हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा मस्त असा परतून झालेला आहे. तर आता यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. त्यानंतर फक्त 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये 2 टोमॅटो चिरून घालायचे. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, आपण तांदूळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यानुसार यामध्ये मीठ घालायचंय. टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता यामध्ये ड्राय मसाले घालूयात. तर सुरुवातीला 1 चमचा बिर्याणी मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घालायचंय. तिखटाचे जे प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. त्यासोबतच अर्धा चमचा हळद घालायची आहे. सगळं काही पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 चमचे दही घातलेलं आहे. दह्यामुळे खूप मस्त अशी चव येते बिर्याणीला. मिक्स करून झालं की 1 चमचा धने पावडर घालायची आहे. तर सगळे मसाले जे आहेत ते यामध्ये घालून झालेले आहेत. तर आता यामध्ये 1 वाटीभर पाणी घालायचे, ज्यामुळे बिर्याणी जी आहे ती एकदम ड्राय होणार नाही. तर आता काय करणार आहोत, आपण जे पनीर फ्राय करून घेतलं होतं ते यामध्ये घालूयात. त्यानंतर घातलेले सगळे जिन्नस जे आहेत ते पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात. आता यावर शिजवून घेतलेल्या भाताची लेयर देऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता भाताची एकसारखी लेयर देऊन झालेली आहे. त्यानंतर 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. यामुळे खूप मस्त असा तुपाचा फ्लेवर येतो बिर्याणीला. त्यासोबतच इथे मी 2 ते 3 कांदे तेलामध्ये फ्राय करून घेतले होते, ते यावर घालूयात. त्यानंतर इथे मी 8 ते 10 केशरच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, ते घालून घेऊयात. केशर दूध घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला पावडर स्प्रिंकल करायचा आहे. तर आता झाकण ठेवायचं आणि 20 ते 25 मिनिटं लो फ्लेमवर बिर्याणी वाफवून घ्यायची आहे. तांदूळ शिजवून घेतला होता, त्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत.
साधारणतः 20 मिनिटांनी गॅस बंद करून 5 मिनिटं झाकण न उघडता असंच ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंग आलेला आहे. त्यासोबतच बिर्याणी जी आहे ती एकदम मस्त अशी मोकळी आणि ज्युसी झालेली आहे. तर आता सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.